तर मित्रांनो, आपली नयन म्हणजेच भावना. बघूया आपण ते जेवण करते, कसं जेवण करते. नयन, काय करते तू?
स्वयंपाक.
स्वयंपाक करते. नयन स्वयंपाक करते. काय मेनू केलाय आज तू?
बटाट्याची भाजी, भाकरी, भात आणि काळ्या घेवड्याची डाळ असते ना, त्याची आमटी.
हां हां. तर बघू शकता आज रोहिणीताई आली नाही आहे जेवण बनवणारी, तर म्हणजे माझी बहीण, तर ती आली नाही म्हणून आज नयन स्वयंपाक करते. थोडं मी पण हेल्प केली तिला, मी भात घालायला लागलो. श्वेता, कसं वाटतंय?
तो भात करपला.
छान वाटतंय. स्वयंपाकासोबत सगळे पिकनिक सारखा पण ॲटमॉस्फिअर तयार होतोय, त्यामुळे मजा येते.
तर श्वेता ही आपली लीड हिरोईन आहे. बघू शकता आपल्या प्रोडक्शनमध्ये असं काही नाही आहे का लीड हिरोईनने फक्त ॲक्ट केला पाहिजे. सगळी कामं करतात, सगळी मिळून सगळेजण हेल्प करत असतात छोट्या छोट्या गोष्टींसाठी. तर बघूया आपण कसं कसं करतायत ते. तर आता आपल्यासोबत श्वेता मॅडम आहेत. तर मॅडम, तुमचा कसा एक्सपिरियन्स होता आतापर्यंतचा?
माझा पहिलाच प्रोजेक्ट होता Rohidas Film Production मध्ये. खूप छान होता. फक्त इथे काहीतरी काम करायला आले, त्याच्या व्यतिरिक्त खूप चांगली माणसं पण भेटली. सगळेच खूप छान आहेत. भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या. ग्राउंड फ्लोअरपासून आपण कसं काम केलं पाहिजे, त्या सगळ्या टेक्निकल गोष्टी असतील, कंटिन्युटी असेल, त्यानंतर फक्त सेटवरचं काम नाही तर त्याच्या व्यतिरिक्त पण काय काय असतं किंवा आपल्यासोबत काय काय फील्डमध्ये बाकीचे इतर कामं असतात, त्या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स होतो. त्यामुळे खूप चांगलं वाटतं काम करताना आणि मज्जा येते आहे. सो होपफुली ही अशीच वेबसिरीज खूप खूप छान होऊ देत आणि तुम्हाला आवडू देत असंच वाटतं आहे.
Thank you Shweta. तर आता बघूया आपण सूरज म्हणजे आपला विवेक, विवेकचं नाव लवकर आलं नाही माझ्या लक्षात. तर विवेक काय करतोय आपण बघूया. विवेक मला असं वाटतं आज स्वयंपाक करतोय. विवेक, काय स्वयंपाक करायला लागलाय चक्क तू?
करावं लागतं पोटा पाण्यासाठी. ॲक्टरचं काम फक्त ॲक्टिंग करणंच नाही आहे, तर स्वयंपाक पण जमला पाहिजे ना. असं थोडी ना कुठं लिहून ठेवलं की मुलींनी स्वयंपाक केला पाहिजे. त्यामुळे सूर्या स्वयंपाक करतोय आज खास आमच्या लीड किंवा आमच्या को आर्टिस्ट आणि आर्टिस्ट लोकांसाठी.
तर बघू शकता तुम्ही आपल्या सेटवरती मुलीच स्वयंपाक करतात असं नाही, मुलंसुद्धा त्यांना हेल्प करतात. नयन आता हात दिवा गेले म्हणून सूरज आपला भाकर पलटी करण्याचं काम करतोय. तर आता आपण नयनकडे आलोय. नयन खूप काम करत असते, तिचं ॲक्ट असू द्या किंवा त्यानंतर बॅकसाईडचं काम असू द्या, सगळं काम ती करत असते. तर आता ती स्वयंपाक करते, बघू शकता तुम्ही. कॅमेऱ्याच्या पाठीमागं सुद्धा दुसरं काय करतात ते आता तुम्हाला बघायला मिळतंय.
तुम्हाला काय सिरियलमध्ये दिसते का ते ॲक्ट करते, बट ज्यावेळेस कॅमेरा बंद असतो त्यावेळेस सुद्धा काही काम असतात. तर बघू शकता नयन कसं करते. नयन, तुझा एक्सपिरियन्स काय आतापर्यंत?
माझा आत्तापर्यंतचा म्हणजे हा माझा तुझ्यासोबतचा दुसरा प्रोजेक्ट आहे. पण तसं बघायला गेलं तर पहिला पण म्हणू शकतो, कारण जास्ती मोठा प्रोजेक्ट जो असतो ना तो पहिलाच आहे तुझ्यासोबत, की जास्ती दिवस राहून स्टे करून प्रत्येक काम कसं असतं, त्याची प्रोसेस कशी असती हे करणं, किंवा फक्त ॲक्टिंग न करता ॲक्टिंग व्यतिरिक्त आपल्याला अजून काय काय कामं करावी लागू शकतात. म्हणजे जसं की आपला जो सूर्य आहे तो लाईट्स करतो, मग मी त्याला लाईट्सला हेल्प करते, किंवा मी मेकअपचंही काम करते, किंवा आता दीदी नाही आहे तर सो स्वयंपाक बनवणं मला श्वेता हेल्प करते किंवा मी तिला कधी कधी हेल्प करते. सो एका कामामध्ये आपण न थांबता आपण वेगवेगळी कामं पण सतत करत राहिली पाहिजे. आणि ॲक्टरनी हे नाही ठेवलं पाहिजे की मी फक्त ॲक्टिंग करायला आलो तर मी फक्त ॲक्टिंग करेल, कारण आपण जेव्हा एखाद्या सेटवरती काम करत असतो तेव्हा ती आपली फॅमिली बनून जाते. आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला खूप करावं लागतं. सो ते इथून शिकावं लागतं. Thank you.
तर बघू शकता तुम्ही नयनचा हा एक्सपिरियन्स आहे. तर असंच आपण मज्जा करत राहूया आपल्या ह्या Rohidas Film Production या चॅनलवरती. तर तुम्हाला असंच काहीतरी कॅमेऱ्याच्या बॅक साईडला पण काय चालतं हे तुम्हाला मी सारखंच दाखवत राहीन. तर भेटूया आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये. Bye bye.